नमस्कार मित्र हो, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे लहान मुलांची वारंवार छाती भरणे. आपल्या आजूबाजूला बरेच आईवडील असे आपण बघतो की जे म्हणतात की माझ्या बाळाची छा वारंवार छाती भरते आणि ती तात्पुरती ट्रीटमेंट घेऊन थोडंसं वारंवार जसे आजारी पडेल बाळ त्यावेळी त्या त्यावेळी ट्रीटमेंट करून ते दिवस काढत राहतात. परंतु लहान बाळांची वारंवार छाती भरणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे व त्याची योग्य ट्रीटमेंट होणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर आता वारंवार छाती भरणे म्हणजे काय, तर एखाद्या बाळाला एखाद्या व्हायरल इन्फेक्शनमुळे ते आजारी पडू शकतो. जर वर्षातून तीन ते चार वेळाच बाळ आजारी पडत असेल, म्हणजे तीन चार महिन्यांनी जर बाळ आजारी पडत असेल तर आपण त्याला नॉर्मल म्हणू शकतो की तीन चार महिन्यांनी रुटीन नॉर्मल बाळसुद्धा आजारी पडू शकतं. पण त्यापेक्षा जास्त वेळा जर त्याला होत असेल तर मात्र त्याला वारंवार छातीचे आजार होत आहेत असं गृहीत धरून आपल्याला त्या दृष्टीनं त्याचे निदान करणं गरजेचं आहे. जर आपण वयानुसार छातीच्या आजारांचं जर आपण डिस्ट्रीब्युशन बघत गेलो तर ज्या पै लहान बाळांना म्हणजे चार सहा महिने वर्षभराच्या बाळांना जर त्रास होत असेल तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स बघणं गरजेचं आहे किंवा जन्मतः असलेले दोष लाईक एच फिस्टुला आपण बघितलं किंवा ट्रकिओमलेशिया आहे का, लॅरिंगोमलेशिया आहे का, ही जन्मतः असलेले दोष जे आजार आहेत हे पहिल्या वर्षामध्ये पहिल्या सहा महिने वर्षामध्ये ज्यावेळी बाळांना त्रास होत असतो त्यावेळी त्या शक्यता जास्त असतात. ज्यावेळी हा आजार पुढे कंटिन्यू राहतोय, एक वर्षाच्या वरच्या मुलांना ज्यावेळी आजार दिसतोय त्यावेळी आपल्याला, आणि जर त्याला ओला खोकला असेल, ताप येत असेल, निमोनिया होत असेल तर आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे cystic fibrosis, primary immunodeficiency आणि P C D primary ciliary dyskinesia ह्या आजारांकडं लक्ष देणं गरजेचं आहे. जर बाळाची बाळाला खोकला सर्दी होतोय, त्याचप्रमाणे त्याची फॅमिली हिस्ट्री आहे, त्याच्या छातीत शिट्टीसारखा आवाज येतोय, काहीतरी ट्रिगर होऊन तो आजारी पडतोय, त्यावेळी आपण बालदम्याचा विचार करणंसुद्धा गरजेचं आहे. Thank you.